केले.
कर.
राहुल दादा नमस्कार.
नमस्कार.
फर्स्ट ऑफ ऑल प्रजासत्ताक दिनानिमित्त आज तुम्हाला चांगला गुलाल भेटला. प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. आणि खरं तर आज आपल्या राजवीरचा बर्थडे आणि एक वाढदिवसानिमित्त चांगलंसं गिफ्ट दिलेलं आहे आपल्या मथुरने. खरं तर मुंबई बिंजोडला बरेच दिवस पळाला नव्हता, म्हणजे शरीर पळालेला, फेरे वगैरे पडत होते, पण एक प्रेक्षकांची इच्छा होती की मथुरची बिनजोड व्हावी आणि 26 जानेवारीच्या मैदानामध्ये ती झाली. काय बोलताय आज?
आज आमचा आनंदाचा दिवस आहे. सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या सर्व नागरिकांना आणि जेवढे गाडा मालक, शर्यती शौकीन आणि जेवढे फॅन फॅमिली, कुटुंब मथुरची, माझी, सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आहे. आणि आज आनंद वाटतो आहे का आज खूप दिवसानंतर मी पण बिनजोडमध्ये गेलो. आज सावली मैदान, आज आपला बिनजोडमधील हिंदकेसरी मैदान, तर त्या मैदानामध्ये आपल्याला गुलाल भेटला.
बरोबर.
त्याच्यामध्ये आज अर्जुनला सुद्धा गुलाल भेटला. खूप आनंद वाटतंय ना. आमच्या गाड्या एकदम आनंदपूर्वक आणि मैत्रीपूर्वक होत्या.
बरोबर.
मथुरची गाडी आमचे विष्णू मामा स्वर्गीयवासी विष्णू मामांच्या सर्जासोबत होती. आणि सर्वप्रथम मामाला मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो, कारण की एक हे आपल्या बैलगाडा क्षेत्रातील एक कुटुंबातले आपले एक ज्येष्ठ आणि सिनियर आपल्यामधले जे खेळाडू होते विष्णू मामा आमचे, आज आपल्यात नाही आहेत, पण एक मैत्रीपूर्वक शर्यत केली आणि आनंद वाटला. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा जल्लोष नाही, काय नाही.
बरोबर.
एक मैत्रीपूर्वक लढत, एक शर्यत करायची होती, ती मैत्रीपूर्वक शर्यत झाली.
तर याच्या अगोदर पण आपल्याला त्यांच्या शर्यती झालेल्या, पण असं कधीच नाही बघा तुम्ही त्यांच्यासोबत पण असायचे, म्हणजे बोलते चालते असायचे. विष्णू शेठ माणूस बोलले तर दिलदार एकदम व्यक्तिमत्व. तुमच्या शर्यती पण झालेल्या, तुम्ही एकत्र बसताना पण बघितलेले आहे.
लहान असल्यापासून शर्यती झालेल्या मामासोबत.
हां.
जेव्हा इब्राहिम भाऊचे रोमन आणि राजा पळायचा तेव्हा दोन शर्यती एकच मैदानामध्ये मला हरवला होता. तेव्हा म्हणजे ते इब्राहिम भाऊचे बैल माझ्या नावाने पळायचे, परिस्थिती त्यांची थोडीशी बिकट असल्यामुळे मग ते बैल माझ्या नावाने पळायचे ते नंदी. मग तेव्हा मामानी दोन वेळेला नाव फिरवलं होता, दोन वेळेला गाडी पराभव झाला होता. तर मी ठरवलं होता स्वतःचे बैल आपले जेव्हा चांगले तयार होतील तेव्हा मामाशी कधीतरी शर्यत करेल. माझी काकी पडली गावचीच आहे.
बरोबर.
मग आपल्याला पहिले असं वाटायचं नात्यात शर्यती वगैरे नाही करत, पहिले सगळ्या गोष्टी पाहायचे जुन्या रीतीने.
बरोबर.
ती शर्यती झाल्यानंतर मी पण ठरवलं होतं मामांशी कधीतरी शर्यत केली आणि मामांची शर्यती 2-3 शर्यती झाल्या. कधी ते जिंकले, कधी मी जिंकलो, कधी ते हारले, कधी मी हारलो.
दादा, आजचं हिंदी केसरी मैदान, या मैदानासाठी घाटावरनं खूप सारे नंदी आले होते, म्हणजे प्रत्येकाला वाटत होतं, पण नक्कीच आपले दोन्ही नंदी गुलालामध्ये आहे. दादा, आता सध्या बघतोय आपण की कमेंट सेक्शनमध्ये मथुर फॅन्सला कुठेतरी ट्रोल पण केले जातं की फक्त फेरे मारून मथुरला घरी नेत आहे. आज खरोखर मथुरने दाखवलं, जेव्हा जेव्हा तुम्ही मैदानात येता, घाटावरती असो किंवा इकडे असो, मथुर करून दाखवतो.
सध्या आपला बैल आपला मथुर बिंदोडमध्ये जी रुटींग आहे पहिलीची आधीची, त्या रुटीनला नाही आहे. आम्ही पण जोपर्यंत रुटीनला लावत नाही तोपर्यंत मैदानामध्ये उतरवायला नाही पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर.
हार घेण्यापेक्षा फेरे मारलेले चांगलं आहे. आज आपण क्रिकेट खेळायला जातो, पावसाळ्याच्या टायमाला आपण टेनिस बॉलवर खेळत नाही, मग रबड बॉलवर खेळतो. मग ती सवय असते रबड बॉलवर खेळायची. कधी कधी पिच पण चेंज होते. आज तसंच मथुरचा आहे, घाटावर पळवला, लंपी झाली, आधारातून बाहेर निघाला, आम्ही रुटीनला लावू. आम्ही आमची नियतीने चांगले राहिलो आहे, म्हणून आज मथुर आमच्यासोबत आहे. त्याच्यामुळे फॅन फॅमिली कुटुंब आहे. आम्ही सच्चाईने राहिलो आहे, नियतीने चांगले राहिलो आहे. एखाद्या जर आम्ही मीठ खाला त्या मिठाची आम्ही जाण ठेवतो, पण आहेत बाकी आम्ही त्यांना गिनत पण नाही. वेल सांगेल, हे ट्रोल वगैरे चांगलं नसतं. क्षेत्र खूप चांगलं आहे आपलं, आनंद घ्या, या क्षेत्राची मजा घ्या. शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा खेळ आहे. 8-10 वर्ष खेळ बंद होता, आज आपण सगळ्यांनी मिळून मेहनत केली तेव्हा या शर्यती क्षेत्र चालू झालेलं आहे. आता चालू झालं आहे तर आपण त्याच्यामध्ये आनंद घ्या. आपले फॅमिलीपासनं सगळे लोक शर्यती बघतात, महिलांपासनं सगळेच. आज शर्यतीचा नाद, ज्यांना क्रिकेटचा नाद होता त्यांनी क्रिकेटचा नाद बंद करून शर्यतीचा नाद घेतला. ते कित्येक जणांचे नाद होते. मग आपण त्याला चांगली एक रस्ता त्याला चांगला दिला पाहिजे आणि हा खेळामध्ये मजा राहिली पाहिजे. आज ते दादा आहेत नगरसेवक त्र्यंबकेश्वरचे, आज ते आपल्याकडं त्यांचा नंदी घेऊन येतात आपल्या भरोशावर, दबंग म्हणून.
दबंग.
आज दबंगने आज बिनजोड त्यांची जमली नाही, पाठीमागच्या मैदानामध्ये चांगली बिनजोड केली होती. आज आनंद वाटतोय का नंदींमुळे आपले संबंध खूप वाढत चालल्यात आणि सगळ्यांनी प्रेम दिलेलं आहे. त्या प्रेमामुळे कधी कधी शांत बसावं लागतं, कारण की
बरोबर दादा. अजून सांगायचं झालं तर लंपी असा आजार ना दादा खूप मोठा आहे, वाटतो तेवढा रिकवर होत नाही. जसं आपला मलेरिया टायफॉईड कसा बोलतो, फक्त 2 दिवसानंतर ताप जातो, त्याच्यानंतर 15 दिवस 1 महिना असं राहतो, तसंच हा लंपी आजार देखील आहे. बैल आतून रिकवर व्हायला कुठेतरी टाईम लागतं. अशा वेळी आपण पण समजून घेतलं पाहिजे. आपले फॅन्स तर समजून घेतात, पण कुठं ना कुठं कोण ना कोण म्हणजे असं बोलत राहतं, त्याच्यामुळं हा मिसअंडरस्टँडिंग किंवा फॅन्समध्ये भांडण देखील होतं. दादा आता मागे पण म्हणजे घाटावरती पण चांगला आपला मथुर पळाला, त्याच्यानंतर पण कुठेतरी म्हणजे असा मथुर बोला, बकासूर बोला, आपण आता तुमचे संबंध खूप चांगले आहेत, तुम्ही एकत्र पण पळालेले आहेत, पण फॅन्स लोकांमुळे कुठेतरी आपलं पण जवळचा संबंध कुठेतरी लांब होत जात आहे.
आमच्याशी जो चांगला आम्ही त्याच्याशी चार पटीने चांगला राहतो.
बरोबर.
त्याला आमच्याशी जसं राहायचं तसं राहू दे, तशात तसं उत्तराला प्रत्युत्तर आमच्याकडून भेटतच राहणार. पण एवढाच का खेळ चांगला आहे, आपल्याला प्रेम दिला आहे, आनंद दिला आहे, आपल्या खेळामध्ये खूप मजा राहिलेली आहे. आणि आपले पूर्ण कुटुंब लहान बाळांपासनं महिलांपासनं सगळे लोक आपले खेळ बघतात टीव्हीवर, यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्हला. म्हणून आपण चांगली आपली नियती ठेवली पाहिजे. या खेळामध्ये काय आज मथुर आहे एक नंबरला, मथुर नंतर अजून नंदी नवीन नवीन तयार होतील, त्याच्यानंतर आम्ही पण नवीन नवीन खरेद्या करत राहू. कारण की आज एक नंबरमध्ये पळवले, याच्या पुढे पण एक नंबरमध्येच राहायचा प्रयत्न करू.
दादा
याच्या पुढे भरपूर असे नंदी उतरवू, कायम वजनातच राहू आम्ही.
100% दादा जसं आता आपला कॉकटेल पण एक मस्त पल आहे, बघायला गेलं तर खाली मान घालून एकदम टॉपला पलतंय. मथुर सोबत पण पलताना बघितलेलं आहे, एकदम मस्त स्पीड लागतंय.
आम्हाला आमच्या या बैलगाडा क्षेत्रात सांगली असो, सातारा असो, कोल्हापूर असो, जालना असो, नाशिक असो, असे खानदेश असो, असे भरपूर ठिकाण आहेत माझ्यावर. गरिबांचा प्रेम आहे, गरीब गाडा मालकांचा प्रेम आहे माझ्यावर. त्यांना कधी कधी असं वाटतं का राहुल दादा पाटील यांची जर इज्जतीचा विषय असेल तर ते लोक स्वतः मला फोन करतात, दादा आमचा नंदी घेऊन जावा तुम्ही, हा एक नंबरमध्ये पळेल, हा असं पळेल तसं पळेल. मला भरपूर फोन येतात.
बरोबर.
याच्यामुळे मथुरचा आशीर्वाद आहे माझ्यावर आणि मथुरच्या आशीर्वादाने नक्कीच येणाऱ्या काळामध्ये अजून चांगले नंदी आम्ही पळवू आमच्या दावणीला.
दादा खरोखर घाटावरती जी मंडळी आहे ना ती खूप मानते तुम्हाला. आज आपले सुभाषदादा झाले, अजून बरीचशी म्हणजे प्रत्येकाच्या तोंडावरती एकच की राहुल दादा, राहुल दादा. खरंच राहुल दादा आणि मथुरने घाटावरती जसा मुंबईमध्ये नव्हे तर घाटावरती पण तोच आपला एक वेगळी छाप सोडली आहे प्रत्येकाच्या मनामध्ये. जसा दिलदार मनाचा राजा म्हणून बोलतात तसं तुम्हाला प्रत्येकजण बघतंय. म्हणजे आता मी त्या दिवशी कॉल रेकॉर्डिंग पण बघितली की खरंच तुम्हाला मानतात. आज आपला बघितला राजा तो एक नंबर पळाला वासरू, त्यांची पण इच्छा आहे की मथुरमध्ये पळायची.
हो नक्कीच. त्यांच्यामध्ये पण मथुर ज्यादा नंदी चांगला पळत असेल त्याच्यामध्ये मथुर नक्कीच पळेल. अशी कित्येक गाड्या मला की त्यांची इच्छा आहे, त्यांची इच्छा मी पूर्ण करतो. कधी कधी त्यांचेच नंदी जोरात पळतात, माझाच मथुर कमी पळतो, मग त्यांची इच्छा पूर्ण होऊन जाते. आता दादांचा बैल, दादांचा नंदी मथुरला वाढून पळत होता, आहे ते खरं बोलायला काय हरकत आहे, पण तो त्याचं नाव होईल ना, तो अजून पुढे जाईल ना दबंग.
हम्म. बरोबर. म्हणजे बरोबर.
जाऊ द्या ना पुढे, आपलाच आहे ना. आपल्या सगळ्या गरीब गाडा मालकांचे जे बैल आहेत ते पळतात पण अंधारात राहिल्यात, त्यांना अजून पुढे जाऊ द्या ना. ते काय होणार, एक फेऱ्यामध्ये काय होणार आहे?
बरोबर.
आपण असे पण फेरे करतो, मग फेऱ्याच्या टायमाला आपण त्यांना चान्स देऊन त्यांच्या नंदीमध्ये पळवलं पाहिजे. त्यांचा पण पल अखंड महाराष्ट्र बघत राहील आणि त्यांना पण पायरे चांगले भेटतील.
नक्कीच आता जास्त वेळ नाही घेणार, शेवटचा प्रश्नच विचारतो की आता मगाशी रणजित सरांची बाहेर घेतली, ते ते बोलत होते की मथुर आणि बकासूर पण लवकरच एकत्र पळताना बघायला भेटेल, खूप प्रेक्षकांची इच्छा आहे.
तर ते सगळे आपले घरची मंडळी आहे. पण हा क्षेत्र असं आहे का डोके लावणारे प्रत्येक ग्रुपमध्ये एक दोघे असतात, पण जे मेन सदस्य असतात त्या सदस्य लोकांनी विचार केला पाहिजे का आज मी मथुरचा मालक आहे, तो हे काय डोकं लावतात. आज या ह्याचा पैरा तोडायचा, त्याचा पैरा तोडायचा, मग तो आपल्याकडे घ्यायचा का काय करायचा. हे खेळ आम्हाला बिलकुल शिकवले नाही आमच्या बापाने, आईबापाने. आज आम्ही आहे आमच्या ताकदीने उभे राहतो. आम्ही कोणताही पैरा घेऊन पळतो, कोणताही एक पैऱ्यावर राहत नाही. ज्याची आमच्या मनात असं आहे, कोणाचाही नंदी असू द्या, असं नाही ज्या जे ज्याचा नंदी आज पळतोय जाऊन त्याची चोलत बसायची, ते आम्हाला शिकवलं नाही.
बरोबर.
आम्ही कोणताही घेऊन पळू, आम्ही 3 नंबरमध्ये पळू, 4 नंबरमध्ये पळू, 5 नंबरमध्ये पळू, पण आम्ही आमच्या वजनात राहून पळू.
नक्कीच आता आज
आम्हाला ते चोलेगिरी शिकवली नाही. त्याच्यामुळे लवकरच येणाऱ्या कालामध्ये मित्रांनो जशात तसं चांगल्यापैकी हा खेळ तुम्हाला या मथुर 1001 दावणीचा बघायला भेटेल वजनात.
बघायला भेटेल. आणि 100% दादा, आज लाडू पळाला मथुर सोबत, एक तुफान वेगाची गाडी पळाली, सांगा ना पायऱ्याचे वगैरे कसं काय जुळलं?
लाडू आताच्या रेटला चांगला पळतोय, नवीनच आहे नंदी आणि पोरांची पण इच्छा होती आणि पैरा आम्ही स्वतःहून त्यांच्याकडून मागितला होता, त्यांनी नव्हता मागितला.
एक नंबर.
तो पळतोय त्याच्याकडून मागितला, त्याच्यामध्ये पळाला मथुर, आता विजय प्राप्त केला ना. दोन्ही पण गाड्या घरच्याच होत्या, त्याच्यामुळे काय मोठे विषय नाही आहे याच्यामध्ये. अजून येणाऱ्या कालामध्ये नवीन नवीन नंदी असतील त्यांच्यामध्ये मथुर पळत राहील, ज्याचा पळेल त्याच्यामध्ये पळत राहील मथुर. असा नाही का एकेचमध्ये. एक काळ होता मथुर आणि महबूब, तेव्हा आम्हाला पण काही शर्यती क्षेत्रात म्हणजे एवढं खोलमध्ये गेलो नव्हतो आम्ही.
हम्म.
आज आम्ही मग समजायला लागलं का पैरे नवीन नवीन केल्यानंतर संबंध पण जुळतात, नाते पण जुळतात. आज साताऱ्यावरनं कितीक बैल आले, आपला कॉकटेल आला पिंटू भाऊ मोडकचा. आज कॉकटेलनी एवढं म्हणजे बिनजोडमध्ये जो 3 फेऱ्यात नाही तेवढा पळत तेवढा बिनजोडमध्ये पळतो. आज पळताना मी बघितला एकटा गाडी खेचत होता कॉकटेल. आता आनंद आहे, ते माझ्या शब्दावर त्यांनी कॉकटेल उतरवला. आज दादा आहेत, असे भरपूर आहेत. आता 81-81 रायफलवाले आहेत, आज ते पण 2 शर्यती जिंकले.
मस्त.
म्हणजे त्यांना सुद्धा शुभेच्छा, कारण की मुंबईमध्ये येऊन तुम्ही गुलाल घेऊन जाता, त्याच्यामध्ये आम्हाला पण आनंद आहे.
आनंद वाटतोय.
कारण की सगळे आपले घरची मंडळी आहे, कोणी जालन्यावरनं नंदी उतरवली आहे, कोणी कुठून कुठून, सगळ्यांना शुभेच्छा. जे हरले असतील त्यांनासुद्धा शुभेच्छा, जे जिंकले असतील त्यांनासुद्धा शुभेच्छा. हारलेल्यांनी पुढच्या टायमाला प्रयत्न करायचा जिंकायचा, चांगला पैरा घेऊन यायचा आणि जिंकायचा प्रयत्न करायचा आणि त्यांनासुद्धा शुभेच्छा देतो, कारण की खसायचा नाही मागे.
बरोबर.
मी पण याच्या आधी हरतच होतो, आता जिथं चाललो आहे. तर पहिले हरायलासुद्धा शिका, मग आपले कष्ट मेहनत चांगले असल्यानंतर आपण नेहमीच जिंकत राहू आपल्या कष्टाने मेहनतीने. म्हणून सगळ्याच गाडा मालकांना मी शुभेच्छा देतो. काय चुकला असेल माफ करा, पण आज मला बोलण्याची संधी भेटली यूट्यूबच्या माध्यमातून. माझा मन मेळावा मी बोलून टाकलं, कारण की जे घडते ते बोलायला काय हरकत नसतं. तर त्याच्यामुळेच, कारण की प्रत्येक नंदीचे उपकार असतात. माझ्यामध्ये जेवढे पळालेले आहेत ना, आज लक्ष्मणराव असेल, भारत केसरी झालो, असे कितीक नंदी आहेत. त्या नंदीमध्ये सगळ्यांसोबत मला पळायचं आहे. बलमा होता, किती दिवस, एक वर्ष झाला, मी बोललो पळायची इच्छा आहे, सगळ्यांची इच्छा आहे, अखंड महाराष्ट्राची आहे.
हम्म.
पळालो ना, लेट पण थेट गुलाल भेटला आम्हाला, खुश राहिलो आम्ही. असेच बाकीचे नंदी आहेत, सगळ्यांसोबत पळणार आम्ही, स्वतःहून मागणार तुमच्याकडून नंदी तुमचा.
बरोबर. फक्त संयम ठेवायला पाहिजे.
संयम ठेवा, घाई नका करू.
बरोबर आहे. मित्रांनो, दिवसेंदिवस आपण बघतोय मथुर फॅन आणि राहुल दादाचा फॅन बेस वरती चालले, कारण का राहुल दादा पण प्रत्येक गोष्टी समजून घेतात आणि मथुर पण त्याच्या पलाच्या जोरावरती करून दाखवतो. आज मथुर किंवा आपले इतर नंदी देखील प्रत्येकाच्या म्हणजे पैऱ्यात जसं पलत असेल त्या पैऱ्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करतात आणि स्वतःहून मागतात, असं नाही की नाही म्हणून. तर असंच म्हणजे संयम ठेवा थोडाफार. आपण हळूहळू का होईना, भले मथुरमध्ये नाही तर कॉकटेलमध्ये, कॉकटेलमध्ये नाही तर अर्जुनमध्ये, असं करून पहिले कुठं ना कुठं होत जातील आणि येणाऱ्या काळामध्ये आपला पण नंदी उजेरात आणण्याचा प्रयत्न 100% राहुल भाई करतील. दादा, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. वेळातला वेळ काढून दिलात त्याबद्दल धन्यवाद.